पीडित महिलेने सांगितले की, मी केटर्स व बाउन्सरचे काम करते. मी मे दोन हजार एकवीसमध्ये दुपारी चौंडी जळगाव येथून अहमदनगरकडे येण्यासाठी थांबले होते. तेव्हा तेथे एक पिकअप गाडी आली. मी त्या गाडीमध्ये बसले. प्रवासामध्ये माझी व ते पिकअप चालकाची ओळख झाली. त्याने त्याचे नाव राहुल अशोक मसाळ असे असल्याचे सांगितले. मी कोपरगाव येथे उतरले व नगरला गेले. प्रवासामध्ये राहुल याने माझा मोबाईल नंबर घेतला होता. त्यानंतर आमची मैत्री झाली. आम्ही एकमेकांशी फोनवर बोलत होतो. आमच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. जून दोन हजार एकवीसमध्ये राहुल याने मला फोन करून त्याच्या कोपरगाव येथील घरी बोलावले. मी अहमदनगरवरून रेल्वेने रात्री अकरा वाजेच्या सुमारास कोपरगाव रेल्वे स्टेशन येथे आले. तेथे राहुल मला त्याच्या मोटरसायकलवरून घेण्यात आला होता. रेल्वे स्टेशन येथून मी राहुल त्याच्या कोपरगाव येथील घरी गेले. घरी गेले तेव्हा त्याचे घरी वडील अशोक मसाळ, आई ताराबाई मसाळ व भाऊ सतीश मसाळ हे होते. राहुल यांनी त्याच्या घरच्या लोकांना सांगितले की एकमेकावर प्रेम करतो, आम्ही लग्न करणार आहे. व्या रात्री राहुल यांनी माझ्याशी शारीरिक संबंध केले. त्यानंतर मी राहुल याच्यासोबत घरी राहत होते. राहुल माझ्याशी रोज शारीरिक संबंध करायचा. मी त्याला लग्नाबाबत विचारले असता तो टाळाटाळ करायचा. सात आठ महिने कोपरगाव येथे राहिल्यानंतर आम्ही ऊसाच्या गाडीवर कोळपेवाडी येथे गेलो. राहुल हा नांदगाव ते कोळपेवाडी अशी ऊसाची गाडी चालवायचा. आम्ही दोघेही गाडीतच राहत होतो. आम्ही गाडीवर सहा सात महिने काम केले. त्यानंतर आम्ही दोघे मोरया पार्क चिंदम कॉलनी नगर येथे राहत होतो. दिनांक तीन एक दोन हजार पंचवीस रोजी सात वाजताच्या सुमारास मी माझ्या काकाच्या मौतीला भिंगार येथे गेले होते. दुपारी संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास घरी परत आले असता आमच्या घराला कुलूप लागलेले होते व चावी बाजूला ठेवलेली होती. मी राहुल याला कुठेही यासाठी फोन केला असता त्याने सांगितले की मी आस्तेगाव येथे आई वडील यांच्याकडे आलो आहो. त्यानंतर मी राहुल याला वारंवार फोन करत असता तो फोन उचलत नव्हता. मी एक महिन्यानंतर राहुल याच्या आस्तेगाव येथील घरी गेले असता तो घरी नव्हता. दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मला समजले की राहुल हा कोळपेवाडी कोपरगाव येथील आहे. असे समजल्याने मी राहुल याला भेटायला कोळपेवाडी येथे गेले. तेव्हा राहुल याला लग्नाबाबत विचारले असता त्याने यासाठी मला तुझ्याशी कोणतेही संबंध ठेवायचे नाही, तुझ्यासोबत लग्न करायचे नाही असे म्हणून
महिला आहे. आरोपीचं नाव राहुल अशोक मासाळ, राहणार को- कोपरगाव, अं, रेणुकानगर, I T I college जवळ. त्यांनी मला लग्नाचं आमिष दाखवलं, त्याच्या घरी नेलं. त्याच्या घरी मी वर्षभर राहिली. वर्षभर राहिल्याच्या नंतर त्याच्या घरच्यांनी मला खूप अत्याचार केला. अत्याचार करूनही त्यांनी आम्हाला दोघांना हकलून दिलं. हकलून दिल्यावर आम्ही अहमदनगर येथे सहा वर्ष येऊन राहिलो.
सहा वर्ष येऊन राहिलो इथे, तरी त्याला मी वेळोवेळी विचारत राहिली, माझ्या संग लग्न कधी करायचं. त्याच्या घरी विचारलं, इकडे आल्यावरही विचारलं, तरी तो माझ्या संग लग्न करायला आज करू उद्या करू असं मला आश्व आश्वासन देत राहिला. वेळोवेळी मी त्याला विचारत गेली कधी लग्न करायचंय, तो लग्न करायला नाकारत राहिला. नाकारत राहिल्याच्या नंतर मी दुसरं माझं पाऊल उचललं, त्याच्यामुळे मी गुन्हा दाखल केला. तीनशे शहात्तर गुन्हा दाखलही करून आजही पोलीस प्रशासनाने त्याच्यावर आजपर्यंत काही कारवाई केली नाही. तो वेळोवेळी व्हॉट्सअप, इन्स्टा, फेसबुक सगळीकडे ऑनलाईन आहे. ऑनलाईन असूनही मला अजून काय न्याय म्हणजे ऑनलाईन आहे अजूनही त्यांनी काही कारवाई केलेली नाहीये त्याच्यावर. मला कुठल्या गोष्टीचा न्याय भेटलेला नाहीये. मला न्याय भेटला पाहिजे. ही पोलीस प्रशासनाकडे हात जोडून कळकळीची माझी विनंती आहे, त्याला अटक करून मला कुठला तरी न्याय भेटला पाहिजे. आरोपीपासून माझ्या जीवाला धोका आहे, तो मोकाट हिंडत आहे सध्याला. त्या पोलीस प्रशासनाकडं एवढी माझी हात जोडून विनंती आहे की त्यांनी मला न्याय द्यावा. प्रशासनाकडं माझे हात जोडून एवढी विनंती आहे की मला न्याय मिळावा, त्याला अटक करून.